काल अ, या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगानं प्रेस कॉन्फरन्स घेऊन राज्यामधील अ, आपल्या देगलूर नगरपालिकेचं या ठिकाणी निवडणुकीचं कार्यक्रम या ठिकाणी जाहीर झालेला आहे. त्या अनुषंगानं काल संध्याकाळीपासूनच या ठिकाणी आचारसंहिता लागलेली आहे. त्या अनुषंगानं ज्या गोष्टी अ, करणं अपेक्षित आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. बऱ्यापैकी पोस्टर्स, बॅनर्स या ठिकाणी हटवलेले आहेत आपण आणि आज दुपारपर्यंत सर्व गोष्टी या ठिकाणी क्लिअर होईल. त्याच अनुषंगानं आता मगाशीच प्रेस घेऊन आपण पूर्ण जी काय आपल्याला अ, निवडणूक कार्यक्रम आहे या ठिकाणी आपण सांगितलेला आहे. दहा तारखेपासून आपलं नॉमिनेशन भरायची सुरुवात होणार आहे. सतरा तारखेपर्यंत आपल्याला दुपारी तीन वाजेपर्यंत या ठिकाणी भरता येणार आहे. अठरा तारखेला छाननी आहे आणि ज्या ठिकाणी अपील नसेल त्या ठिकाणी एकवीस तारखेपर्यंत माघार आहे. ज्या ठिकाणी अपील असेल त्या ठिकाणी पंचवीस तारखेपर्यंत या ठिकाणी माघार घेऊ शकतात. सव्वीस तारखेला आपल्याला चिन्ह वाटप आणि अंतिम निवडणूक लढवणाऱ्या मतदारांची यादी या ठिकाणी आपण जाहीर करणार आहोत आणि दोन तारखेला आपल्याला मतदान आहे आणि तीन तारखेला काउंटिंग आहे. एक हा
दुबार मतदार जर नाव यादीमध्ये असेल तर त्याच्यासाठी काय करणार?
आता या माग कालच प्रेसमध्ये आयोगानं या ठिकाणी अ, सांगितलेलं आहे, ज्या ठिकाणी देगलूर नगर परिषदेच्या हद्दीमध्ये दुबार किंवा तिबार मतदार असेल एकाच व्यक्ती, त्याच्या नावासमोर आता त्या ठिकाणी डबल स्टार आलेला आहे. त्या अनुषंगानं त्या व्यक्ती आपल्याला आयडेंटिफाय झाल्या असेल तर त्याच्याकडनं परिशिष्ट एक आपण भरून घेतोय आणि जर व्यक्ती आयडेंटिफाय झालं नाही तर त्याच्या दोन्ही नावासमोर आपण दुबाराचा शिक्का मारू. ज्यावेळी तो मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी जाईल त्याच्याकडून परिशिष्ट दोन म्हणजे आतापर्यंत मी कोणत्याही मतदान केंद्रावर मतदान केलं नाही असं त्याच्याकडनं शपथपत्र आपण भरून घेतोय. सर्व खात्री पटल्यानंतर त्याला आपण मतदानाला अलाउ करणार आहे.
एकूण मतदार किती आहेत?
देगलूर अ, नगरपालिकेमध्ये एकूण वोटर्स आहेत पंचेचाळीस हजार दोनशे सत्तेचाळीस, त्यापेक्षा त्यापैकी पुरुष आहेत बावीस हजार चारशे पासष्ट आणि स्त्री आहेत बावीस हजार सातशे ब्याऐंशी. एकूण आपल्याकडे एकूण सत्तेचाळीस मतदान केंद्र या ठिकाणी आहेत. एकूण तेरा प्रभाग आपल्याकडे आहेत.
वृद्ध आणि अ, अपंगासाठी काय आहे?
प्रत्येक मतदान केंद्रावर काल आयोगानं जे काही डायरेक्शन दिलेले आहेत त्या ठिकाणी सावलीसाठी मंडप असेल, पाण्याची सुविधा, शौचालय सुविधा, व्हीलचेअर, त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी रॅम्प करण्याची पूर्ण आपण सुविधा त्या ठिकाणी देणार आहोत.
एकूण बूथ किती आहेत? बूथची तपासणी झाली.
एकूण हा प्रत्येक बूथ तपासणी झालेली आहे. एकूण आपल्या ठिकाणी सत्तेचाळीस मतदान केंद्र आहे.
तृतीयपंथीसाठी काही आहे? तृतीयपंथी किती आहेत?
तृतीयपंथीचा अ, आपल्याला आकडा बघितला पाहिजे, बघून मी कळवतो.